नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आहिरे, जी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. भूगोल विषयाची सुरुवात करताना सगळ्यात महत्त्वाचं चॅप्टर जे आहे ते म्हणजे interior structure of the earth. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या ह्या चॅप्टर मधील कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. आता एक लक्षात घ्या, नक्की आपण ह्या चॅप्टरचा अभ्यास का केला पाहिजे, कारण भूगोलची सुरुवात जर आपण ह्या चॅप्टर पासून केली तर राज्यसेवा असेल, PSI, SI, SO असेल किंवा सरळ सेवा असेल, या प्रत्येक एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. आता याच्यामध्ये बघा, हा सगळ्यात वरती जो भाग आहे तर दुधावरची साय म्हणून आपण ज्याला बघतो तो म्हणजे क्रस्ट, भूपट्ट, आणि त्याच्या खाली जो भाग आहे तो अप्पर मॅन्टल, आणि अप्पर मॅन्टलच्या खाली लोअर मॅन्टल, आणि लोअर मॅन्टलच्या खाली आउटर कोर, आणि सगळ्यात खाली जो भाग आहे मध्य तो म्हणजे इनर कोर. आणि इनर कोर जो आहे त्या इनर कोरवर आउटर कोर तरंगलेला आहे आणि आउटर कोरवर लोअर मॅन्टल आहे आणि लोअर मॅन्टलवर अप्पर मॅन्टल, अप्पर मॅन्टलवर क्रस्ट. आणि विशेषतः इथेपर्यंत ठीक आहे, परंतु क्रायोस्फिअर कुठे आहे, लिथोस्फिअर कुठे आहे, पायरोस्फिअर कुठे आहे आणि बॅरिओस्फिअर कुठे आहे हे फार कमी विद्यार्थ्यांना माहिती आहे. कारण एक्झाम मध्ये प्रश्नांचं विचारण्याचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. मग याच्यामध्ये मी तुम्हाला क्रायोस्फिअर म्हणजे काय, तर हा जो क्रस्ट आहे हा क्रस्ट या ठिकाणी एक सियाल, एक सियाल आणि एक सायमा, एक कोण आहे सायमा. आता जर बघितलं तर याच्यामध्ये वरचा जो भाग आहे जो 29% जो लँडने व्यापलेला आहे तो आपण सियाल म्हणून ओळखतो, आणि समुद्रीय प्रदेशाने जी प्लेट व्यापलेली आहे तिला आपण सायमा म्हणून ओळखतो. ते आपण खोलात जेव्हा घेतो तेव्हा ते लक्षात येईलच. म्हणजे याचा अर्थ सायमावर सियाल तरंगलेला आहे आणि सियालवर त्या ठिकाणी बर्फाने आच्छादलेला जो प्रदेश आहे त्याला क्रायोस्फिअर म्हणतो. आणि त्याच्या खाली आता सियाल, सायमा आणि अप्पर मॅन्टलचा वरचा भाग जो आहे त्याला आपण लिथोस्फिअर म्हणतो, शिलावरण. आणि शिलावरणची प्लेट ही जी आहे ॲस्थेनोस्फिअरवर तरंगलेली आहे. म्हणजे बघा, ॲस्थेनोस्फिअरवर कोण तरंगलेलं आहे, लिथोस्फिअर. आणि लिथोस्फिअर मध्ये जर बघितलं जो क्रस्ट येतो, क्रस्ट मध्ये सायमावर कोण तरंगलेले, सियाल, आणि सियालवर कोण तरंगलेले, क्रायोस्फिअर. आणि त्यानंतर मॅन्टलचा जो प्रदेश आहे त्याला आपण पायरोस्फिअर आणि इकडे आपण बॅरिओस्फिअर म्हणतो. हा आउटर कोर इनर कोरचा हा बॅरिओस्फिअर. म्हणजे हे शब्द फार महत्वाचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता आपण म्हणतो बघा, लावा आला, लावाचा उद्रेक झाला, acidic lava, basic lava, basaltic eruption, हे जे म्हणतो ना की लावा जो आहे तो कुठून येतो, कारण की अप्पर मॅन्टल मध्ये ह्या भागामध्ये जर बघितलं आपल्याला मॅग्मा चेंबर आहे आणि मॅग्मा चेंबर मधला हा मॅग्मा जेव्हा बाहेर येतो त्याच्यानंतर आपण त्याला लावा म्हणतो, कारण गुणधर्म बदलतो.
मग लावा जो येतो तो कोणत्या भागातून येतो? अप्पर मॅन्टलच्या भागातून येतो. म्हणजे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि जेव्हा आपण क्रायोस्फिअर कडनं आपण इनर कोर कडे जातो किंवा क्रस्ट कडनं जेव्हा आपण इनर कोर कडे जातो तेव्हा टेम्परेचर पण वाढते आणि डेन्सिटी पण वाढते, म्हणजे घनताही वाढते आणि तापमानही वाढते. आणि जेव्हा आपण या ठिकाणी इनर कोर कडनं वरती जातो तर टेम्परेचरही कमी होत जाते आणि घनताही कमी होत जाते. म्हणून या ठिकाणी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या चॅप्टरचा जर आपण सखोल अभ्यास केला तर plate tectonic theory, rock system, geomorphology या चॅप्टरचा अभ्यास करणं फार सोपं होतं. तर mines and minerals, earthquake, volcanic हे याचा अभ्यास करणं सुद्धा सोपं होतं. तर मित्रांनो, तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.